हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे, हा माझ्या सर्व सहकाऱ्यांचा आहे, हा शब्द महायुती सरकारचा आहे.
चारशे सव्वीस पॉईंट पंचावन्न कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार.
शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आहेत. दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. तुमच्या गावापासून ते तालुक्यापर्यंत आणि तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पीएम किसान बरोबरच आता कृषी योजनांच्या लाभासाठी फार्मर आयडी आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर आयडी आवश्यक आहे. पांढऱ्या सोन्याला उठाव, पहिल्यांदाच दर आठ हजार रुपयांच्या पार. शेतकऱ्यांच्या जवळ साठवणुकीचा कापूस नाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या जवळचा कापूस संपल्यानंतर आता कापसाच्या दरामध्ये वाढ झाली असल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील पीक नुकसानीपोटी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यामध्ये आली होती. त्यापैकी आता एक हजार चारशे कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या तरी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती मोठी रक्कम जमा होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. सोयाबीनचे दर साडेचार हजार रुपयांवर. वाशिम बाजार समिती चार हजार सातशे पन्नास क्विंटलचा दर. बाजार समित्यांमध्ये आवकही वाढली. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीनच्या दरामध्ये काहीशी सुधारणा झाली असून चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलचा दर मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लाडका शेतकरी योजना जाहीर. प्रत्येक शेतकऱ्याला सहा हजार रुपये देणार. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय झाला आहे. शेतकऱ्यांसाठी मेपर्यंत नवे ॲप, सर्वसमावेशक माहितीसाठी प्रणाली विकसित करण्यास राज्य सरकारची मान्यता. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. सरकार यंदा एकतीस दशलक्ष टन गहू खरेदी करणार. अन्न मंत्रालयाची माहिती. उत्पादन चांगले राहण्याचा देखील आहे अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर आता गव्हाचे उत्पादन चांगले राहण्याचा अंदाज आहे. विमा लाभासाठी ई पीक पाहणी करा, कृषी अधिकाऱ्यांचे शेतकऱ्यांना आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याच्या लाभासाठी शेतकऱ्यांना पीक पाहणी करणे आवश्यक. कांद्याच्या निर्यातीवर पाच टक्के प्रोत्साहन देण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या निर्यातीवर पाच टक्के प्रोत्साहन देण्याची सरकारकडे मागणी. जमीन एकाची अन पीक विमा काढला दुसऱ्यांनी, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. पीक विमा काढून फसवणुकीचा प्रकार उघड. राज्यातील शेतकऱ्यांनी जमिनी विकू नयेत. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांनी जमिनी विकू नयेत असे आवाहन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना केले आहे.
ओळख I D नसल्यास शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपयांना मुकावे लागणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना वारंवार ओळख I D काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. शेतकऱ्यांनो बँक खाते तपासा, पीक विमा जमा होण्यास सुरुवात. आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांना मिळणार चारशे कोटी रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन एका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आठ लाख त्रेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल चारशे कोटी रुपयांचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या तरी आता बीड जिल्ह्याचा समावेश. महत्त्वाची बातमी, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अनुदानावर अधिकाऱ्यांचाच डल्ला, प्रकरणाची चौकशी सुरू. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अनुदानावर अधिकाऱ्यांचा डल्ला सध्या पाहायला मिळत आहे. याबाब याबाबत आता प्रकरणाची चौकशी सुरू असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची देखील शक्यता आहे. सध्या जर पाहायला गेलं तर अनेक शेतकरी आता अनुदानापासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, पुढील चार ते पाच दिवस उष्णतेचा पारा वाढणार, हवामान खात्याने दिला अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुढील चार ते पाच दिवस उष्णतेचा पारा वाढण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. यामुळे आता राज्यातील नागरिकांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यामध्ये आला आहे. सोन्याच्या दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी, सोने नव्या विक्रमी पातळीवर एक जानेवारीपासून सोन्याच्या दरामध्ये तब्बल चोवीस टक्के झाली आहे वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर आता दरामध्ये सुधारणा कायम. बाष्पीभवनामुळे धरणातील पाणी साठ्यामध्ये घट. सध्या राज्यातील धरणांमध्ये केवळ चाळीस टक्केच पाणी साठा शिल्लक. सध्या जर विचार केला तर आता बाष्पीभवनामुळे धरणातील पाणी साठ्यामध्ये सध्या घट पाहायला मिळत आहे. सध्या राज्यातील धरणांमध्ये केवळ चाळीस टक्केच पाणी साठा शिल्लक आहे. शेतकरी मित्रांनो, आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी तब्बल पंचवीस हजार रुपयांचा देखील लाभ मिळत असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे सध्या आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असल्याचे चित्र आहे. अखेर पीक विमा वाटप सुरू.
निर्यात खुली आणि बाजारभावावर फुली, कांदा उत्पादक शेतकऱ्यांची नाराजी. सध्या जर विचार केला तर आता केंद्र सरकारने एक एप्रिलपासून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवले असले तरी आता कांद्याच्या दरामध्ये कायम घसरणच पाहायला मिळत आहे. यामुळे आता राज्यातील शेतकरी चिंताग्रस्त झाले असल्याचे सध्या चित्र आहे. त्यांच्या बापाचे काय जाते, कर्जमाफीवरून उद्धव ठाकरे महायुती सरकारवर संतापले. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा तापला असून आता कर्जमाफीची मागणी करण्यामध्ये येत आहे. शेतमालाची खरेदी आणि गोदामांचा होणार आता अभ्यास, राज्य वखार महामंडळाच्या अध्यक्षांच्या अध्यक्षतेखाली समिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतमालाची खरेदी आणि गोदामांचा अभ्यास होणार आहे. शुभवार्ता, यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता, भारतीय हवामान खात्याची माहिती. मान्सूनवर अल निनोचा धोका नसल्यामुळे आता वाट सुकर. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल, कारण की आता यंदा सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता भारतीय हवामान खात्याने दिली असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना यंदा मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सरासरीपेक्षा आता जास्त पाऊस पडणार. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बहिणींना मिळणार आता एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण की आता लवकरच एप्रिल महिन्याच्या दहाव्या हप्त्याची रक्कम ही आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे, राज्य सरकारचा निर्णय. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता केवायसी अभावी भरपाईची तब्बल बत्तीस कोटी रुपयांची रक्कम पडून असल्यामुळे आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की आता केवायसी अभावी तब्बल बत्तीस कोटी रुपयांची रक्कम ही पडून असल्यामुळे आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. करपा रोगाचे उन्हाळी कांद्यावर आक्रमण, शेतातील कांदा जळाला, उत्पादनामध्ये मोठी घट, शेतकरी चिंताग्रस्त. सध्या जर पाहायला गेलं तर आता करपा रोगामुळे उन्हाळी कांद्याचे मोठे नुकसान होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतातील कांदा देखील जळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. उत्पादनामध्ये देखील आता मोठी घट होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. तसेच कांदा दरामध्ये देखील घसरण कायम. हिंगोली बाजारामध्ये हळद चौदा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलवर. सध्या जर पाहायला गेलं तर आता हळदीच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळत आहे. हिंगोली बाजारामध्ये आता हळदीला चौदा हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्यामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये आता दिलासा.
शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी एकवीस हजार रुपये तर काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी पंचवीस हजार रुपयांची रक्कम ही जमा होत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. विशेष करून आता बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील पीक विम्याची मोठी रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर आता राज्यातील शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आव्हान केले जात आहे, कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाई तसेच पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना वारंवार केवायसी करण्याचे आव्हान केले जात आहे. महत्त्वाची बातमी, आता काही लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपयांचाच मिळणार हप्ता. एकंदरीत जर विचार केला तर आता इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा फक्त पाचशे रुपयांचाच हप्ता हा देण्यामध्ये येणार आहे, राज्य सरकारचा निर्णय. जागतिक बाजारपेठेमध्ये स्पर्धात्मक होण्यासाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्या. सध्या जर पाहायला गेलं तर आता जागतिक बाजारपेठेमध्ये स्पर्धात्मक होण्यासाठी कांदा निर्यातीला प्रोत्साहन देण्याची मागणी सध्या करण्यामध्ये येत असल्याचे चित्र आहे. खानदेशामध्ये कापसाच्या आवकेमध्ये घट, दरामध्ये सुधारणा, शेतकऱ्यांकडील साठा अल्प. सध्या जर पाहायला गेलं तर आता खानदेशामध्ये कापसाच्या आवकेमध्ये घट झाली असून सध्या कापसाच्या दरामध्ये आता सुधारणा पाहायला मिळत आहे. मात्र शेतकऱ्यांकडील आता साठा अल्प असल्यामुळे शेतकऱ्यांना आता याचा फायदा होणार नाही. सध्या जर विचार केला तर आता कापसाच्या आवकेमध्ये घट झाली असून दरामध्ये सुधारणा होत असल्याचे चित्र आहे. महत्त्वाची बातमी, ई केवायसी न केल्यास धान्य पुरवठा आता होणार आहे बंद. अन्न पुरवठा विभागाचा शिधापत्रिकाधारकांना इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता केवायसी केले तरच धान्य म्हणजेच की रेशनचा लाभ होणार असल्यामुळे आता राज्यातील रेशनच्या लाभार्थ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. आता तीस एप्रिलपर्यंत मुदतवाढ करण्यामध्ये आलेली आहे. आमचे सरकार योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफी केव्हा होणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले असले तरी आमचे सरकार योग्य वेळी शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल करेल अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. कापूस आयात आता दुप्पट होणार, सीसीआयचा अंदाज. उत्पादन दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींवर स्थिरावले. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशातील कापूस उत्पादन दोनशे एक्क्याण्णव लाख गाठींवरच असले तरी आता कापूस आयात दुप्पट होण्याची देखील शक्यता आहे, सीसीआयने अंदाज वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजना त्याचबरोबर पी एम किसान योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.